कलिंग राज्य नाही, कलिंग राज्य होते.
हाय बहिणींनो, भावांनो,
त्या राज्याच्या राजाला एक
आमचं varan fal बघायचं का तुम्हाला? आमचं varan fal माझ्या तुम्हाला नाही घेत.
तिखट चपाती मी दाखव.
हां,
एकदा आप ही आपणही अप्पाजींची जाई व्हावी म्हणून त्यांनी मुलांना निरोप
ही तिखट चपाती हा, आणि हे varan fal आहे. काय काय गेलं नाही घेतील. हे varan fal आहे, varan fal.
चकुल्या.
चकुल्या चकुल्या तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. शिग बाई, थंडीमुळे तोंड बी होता.
सगळं रेकॉर्ड होते त्याच्यामध्ये. कळलं का आपला गोंधळ चालू होता ना.
आमच्या अवतार नका बघू, इथं वरण फळाकडे बघा. तुम्हाला आवडतंय का? तुम्ही करता का असं काहीतरी varan fal चकुल्या?
उरलेल्या डाळी. हा नाही, तेच करतात लोक.
उरलेलं तिखट डाळीचं varan fal. चकुल्या उर्फ चकुल्या.
कसं वाटलं आमच्या चकुल्या varan fal?
छान छान.
आवडलं असेल तर छान म्हणा.
आवडलं आवडलं.
चालाय वाहतूक चालायची. ती बैलगाड्यामध्ये
उद्या भोगी, भोगीचं कुठं ठेवलं ग? भरून ठेवलं, जाऊ दे. उद्या भोगीचं उद्या दाखवणार आहे तुम्हाला.
महिने लागतात.
खेंग खेंगट आणि काय खेंगट आणि काय हा तिळाची भाकरी
कलिंग राज्यात
उद्या तुम्हाला दाखवणार आहे. कशा करतो आम्ही खेंगट आणि तिळाची भाकरी. हां, आता काय काय नाही, आता नको आमचा रात्र.
बाबा फुगा फुटला.
अरे वा, बाबांनाच
माझ्या नातवाची कटिंग, माझ्या नातवाची कटिंग बघा.
फुटला फुगा फुटला. Mister
ओळखताय का याला? याला ओळखताय? याला ओळ याला ओळखताय का?
Who am commenting
या पोराला, या टकल्या पोराला ओळखताय का?
Takludon.
टकलू डॉन आहे ना? कसं वाटतंय?
This is my second experience.
हां, पहिला पहिला
I first was when I was uh, smaller in third standard. I cut like this shape only.
देवा देवा, काही खरं नाही. हा
Now this
बघा आमचा नातू.
in sixth standard I am, and this
अयो यो यो yo अयो यो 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 अजून
not खाना जादू. Bomba Swaha.
अयो एक माझा नातू कचरा टाकतोय. हा कुठे टाकला?
ए, ह्याला ह्याला ना ह्याला लय कामं लावतात सगळे.
नको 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 नको. अयो, लागलं लागलं लागलं.
ह्याला सगळे लय कामं लावतात.
बघा आमचा गोंधळ गोंधळ गोंधळ.
नाही लागलं ताई. हात पकडलाय म्हणून वरडतोय.
हा का?
ए जा श्याम तिकडं.
हे का आमच्या आमच्या छान मस्त तिखट तिखट चपात्या
विहान, इकडे इकडे लवकर.
माझ्या सुनांनी बनवल्या तर सुनांनी.
विहान,
येऊ का येऊ का
विहान.
कसे दिसतात? छान ना? बाय.